धुळे जिल्ह्यातील युवा प्रशिक्षक अभिलाल देवरे यांचे मागील पंधरा दिवसांपासून आमरण उपोषण. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत राज्यभरातील सुमारे एक लाख चौतीस हजार युवक युवती विविध संस्थांमध्ये प्रशिक्षण घेत आहेत. योजना सुरू करताना शासनाने स्पष्ट आश्वासन दिले होते की सहा महिन्यांचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळेल. परंतु दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासनाने फक्त पाच महिन्यांचा वाढीव प्रशिक्षण कालावधी मंजूर केला असून नंतर कोणतेही ठोस रोजगार पर्याय नाहीत असे स्पष्ट करण्यात आले आहे. यामुळे प्रशिक्षणार्थी युवक युवती पुन्हा बेरोजगार होण्याच्या संकटात आहे. जवळपास एक लाख चौतीस हजार तरुण तरुणी जे विविध संस्थांमध्ये प्रशिक्षण घेत आहेत, ते पुन्हा एकदा अनिश्चिततेत ढकलले गेले आहेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर कायमस्वरूपी रोजगार न मिळाल्यामुळे अभिलाल देवरे यांनी आमरण उपोषणाचे पाऊल उचललेले आहे. अभिलाल देवरे यांनी सांगितले की शासनाने प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु प्रत्यक्षात फक्त पाच महिने प्रशिक्षण वाढवले गेले असून नंतर कोणतेही रोजगार पर्याय उपलब्ध नाही. त्यामुळे ते व इतर प्रशिक्षणार्थी युवक पुन्हा बेरोजगारीच्या संकटात आहेत. अभिलाल देवरे म्हणतात, जीव गेला तरी चालेल, पण उपोषण सोडणार नाही. एक लाख चौतीस हजार युवकांच्या भविष्याचा प्रश्न आहे. सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावे, आम्हाला आहे त्याच आस्थापनामध्ये कायमस्वरूपी रोजगार द्या, अशी अभिलाल देवरे यांची मागणी आहे. प्रतिनिधी भगवान आचारी, नाशिक.